गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला गुंठेवारीचा प्रश्न अखेर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारातून मार्गी लागला असून मोजणी प्रक्रियेला सुरुवात देखील झाली आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून विशेष करून हद्दवाढ भागात गुंठेवारीचा प्रश्न सतावत होता. यामुळं नागरिकांसह शासनाचं देखील नुकसान होत होतं. नागरिकांना बांधकाम करता येत नव्हतं, खरेदी विक्रीचे व्यवहार होत नव्हते, प्रॉपर्टी कार्ड याचीही अडचण होती. बांधकाम परवानेच मिळत नसल्यानं दुसरीकडं बेकायदेशीर बांधकामाचं पेव फुटलेलं होतं. गुंठेवारीचा प्रश्न विविध राजकीय पक्ष तसंच सामाजिक संघटनांनी उचलून धरलेला होता. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी या प्रश्नाचा पाठपुरावा करताना विधानसभेत अनेक वेळा गुंठेवारीचा विषय लावून धरला, तसंच सरकार दरबारी याचा पाठपुरावा कायम ठेवला होता. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नांना आणि पाठपुराव्याला आता यश आलं असून या संदर्भात आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याशी चर्चा केली. यानंतर पालिका आयुक्तांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी चर्चा केली. यानंतर धाराशिवच्या धर्तीवर सोलापूरच्या गुंठेवारीचा प्रश्न मार्गी लागण्यावर एकमत झालं. यानुसार आता प्रशासनाच्या वतीनं मोजणीची कार्यवाही सुरू झाली आहे, अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
परवाच आपले नवीन आयुक्त आले महानगरपालिकेचे, त्या आयुक्त साहेबांना मी सांगितलं की असं असं गुंठेवारींचा प्रश्न आहे. आज पुन्हा एकदा त्यांच्याशी फोनवर बोललं असताना ते म्हणले की मी जिल्हाधिकाऱ्यांशी साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनाही मी सांगितलेलं आहे, ते पूर्वी आपल्या उस्मानाबादला जिल्हाधिकारी असल्यामुळं हा प्रश्न कसं सोडविला हे त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तयारी दाखवलेली आहे आणि इथल्या मोजणी अधिकाऱ्यांनाही एस एल आर लोकांनाही सांगितलं की हा प्रश्न कसं सोडायला पाहिजे. मला आज असं कळालं की आज त्यांचा प्रश्न ते सांगितल्या सांगितल्या आज गुंठेवारीमधल्या जागेचं एक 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 एकांचं मोजणीसाठी त्यांनी आज ते तयार झालं आणि मोजणीसाठी पैसे भरून घेतलं. म्हणजेच आजपासून आणि आयुक्तांनी सांगितलं की हा प्रश्न तर उद्यापासून मार्गी लागेल, उद्यापासून ते मोजणी करतील आणि नाही झालं तर मी त्याच्यात पुन्हा एकदा लक्ष घालून हा प्रश्न सोडून घेतो असं सांगितलं. खरंच मी अधिकाऱ्यांचं मी खरंच अभिनंदन करतो. आल्या आल्या आपल्या या सोलापूरच्या शहराचा विकास जिथं थांबला आहे, गेल्या अनेक वर्षापासून तिथं बांधकाम होऊ शकत नाही किंवा ते करावं तर बेकायदेशीर करत आहे आणि त्यामुळं महानगरपालिकेचं उत्पन्न कमी झालेलं आहे. जवळपास साठ टक्के महानगरपालिकेत ग्रामीण आपल्या ज्या हद्दवाढी भागात टॅक्स भरलं जात नाही. पण ह्यामुळं की महानगरपालिकेचाही फायदा होईल, महानगरपालिकेचाही उत्पन्न वाढणार आहे.
गुंठेवारीचा प्रश्न मिटल्यानं आता नागरिकांना बांधकामाचे परवाने मिळू शकतील, शिवाय जागेबाबतचे अधिकृत व्यवहार होतील. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारानं तसंच पाठपुराव्यातून शहराला भेडसावणाऱ्या गुंठेवारीसारखा मोठा प्रश्न मिटल्यानं शहरवासियांमधून समाधान व्यक्त होत आहे.